नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. परभणी येथे कृषी प्रदर्शन भरलेलं शेतकरी मित्रांनो दोन हजार पंचवीस. तुम्हाला जास्ती मोठा व्हिडिओ न करता छोट्या स्वरूपामध्ये व्हिडिओ पूर पूर तयार करून तुमच्यापर्यंत सर्व माहिती देण्यात आलेली आहे. सर्व माहिती म्हणजे माहिती नाही शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला अवजारे शेतीला लागणारे सर्व काही अवजारे, आपलं ट्रॅक्टर असेल, पेरणीचे यंत्र असेल किंवा पॉवर वीडर असेल, सर्व काही त्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. जर आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण असेच सर्व काही कृषी प्रदर्शन फिरत असतो. पुणे झालं, नाशिक झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, जळगाव झालं, आपण सर्व काही कृषी प्रदर्शन फिरत असतो आणि येणारी जे कृषी प्रदर्शन त्याच्याविषयी पण आपण माहिती देत असतो. धन्यवाद आणि आपला व्हिडिओ संपूर्ण बघा. जर आपल्या चॅनल नवीन असेल शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल आणि त्यांनाही जास्तीत जास्त माहिती भेटण्याचा प्रयत्न होईल.